श्री गुरुदेव दत्त. स्त्रियांनी गुरुचरित्र वाचावे की नाही इत्यादींबद्दल श्री टेंबे स्वामी महाराजांचे मत. स्त्रियांनी गुरुचरित्र वाचावे का? श्री गुरुचरित्र वाचन अथवा पारायण महिलांनी केले तर चालते का? गुरुचरित्रामध्ये 35व्या अध्यायात सांगितले आहे की, स्त्रिया केवी मंत्रहीन, शुक्राचार्या कैसे झाले, विस्तारोनी आम्हासी सांगा स्वामी कृपेसी, म्हणून लागली चरणासी करुणावचने करोनिया. श्री गुरु सांगती तियेसी पूर्वकथा आहे ऐसी. पुढे शुक्राचार्य, दमयंती आणि बृहस्पती पुत्र कच याची मंत्र षष्टकर्णी कसा केला ही गोष्ट आली आहे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ वेदांइतकाच मान्यता पावलेला आहे. स्त्रियांनी गुरुचरित्राचे पारायण करू नये असे परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंबे स्वामी यांनी सांगितलं आहे. पारायणासाठी ज्या गोष्टींचे पालन करायला लागते त्याच्या पालनात स्त्रीधर्मामुळे खंड पडण्याची शक्यता असते. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची विवक्षित पद्धती आहे. पण एक सांगा, जे करू नये तेच का आपल्याला करायचे असते? स्त्रियांनी स्त्रीधर्म पाळावा, पुरुषांनी पुरुष धर्म पाळावा. ते सोडून भलतीकडेच विषय नेण्याची सवय मात्र चांगली नव्हे. स्त्रियांवर मौंजी बंधन संस्कार, शास्त्राध्ययन अधिकार प्राप्ती झालेली नसते. त्यांच्या शरीरात असलेल्या अंडकोशाला बीजमंत्रांनी, मंत्रांच्या सामर्थ्याने, उच्चारवाने आघात होऊ शकतो. स्त्रियांना मंत्राधिकार नसतात, संध्यावंदनाचा अधिकार नसतो. मग संकल्प कसा सोडणार? यांनी गुरुचरित्र ऐकावे, वाचू नये. तसेच सप्तशती देखील वाचू नये. शिवाय गुरुचरित्रातले काही अध्याय म्हणजे 26 वेदरचना, 36 कर्ममार्ग हे अध्याय त्यांनी ऐकू देखील नये. त्यात काही बंध, मुद्रा, वैदिक बीजमंत्र आलेले आहेत. स्त्रियांना बीजात्मक मंत्र सिद्ध करण्याचे अधिकार आणि सामर्थ्य नसते. पूर्वीच्या वैदिक स्त्रियांचे दाखले आजच्या कलियुगात चालत नाही. त्यांनी स्वतःला सिद्ध केले होते. वैदिक काळात गार्गी, मैत्रेयी आदी स्त्रियांनी शास्त्रार्थामधील चर्चेत पुरुषांना देखील लाजविले होते. अध्ययन, सहशिक्षा या गोष्टीला वैदिक काळात प्रोत्साहन दिले जाण्याचेच हे दाखले आहेत. हरित संहिताच्या अनुसार महिला दोन प्रकारच्या असतात, ब्रह्मवादिनी आणि सद्योवाह. यातल्या ब्रह्मवादिनी प्रकारच्या स्त्रियांनी शास्त्रानुसार सारे संस्कार करवून त्या वेदाध्ययन करण्यास पात्र होत्या. त्या आजन्म ब्रह्मचारिणी राहिल्या होत्या. सद्योवाह स्त्रिया या गृहस्थाश्रमात राहून अनुरूप कर्मे करत होत्या. विशेष म्हणजे ब्रह्मवादिनी स्त्रिया शांबावोपाय दीक्षाधिकारी या पात्रतेतील होत्या. काव्यरचना, त्याग, तपस्याद्वारा त्यांनी ऋषीभाव प्राप्त केलेला होता. त्यांना मंत्राचा साक्षात्कार झालेला होता. त्यांनी ऋग्वेदातील अनेक सूक्त सिद्ध केले होते, साक्षात्कृत केले होते. उदाहरणार्थ ऋग्वेद दशम मंडळातले 39-40वे सूक्त तपस्विनी ब्रह्मवादिनी घोषा यांचे आहे. ऋग्वेदातील 1.27 सातवा मंत्र ऋषिका रोमशा यांचा आहे. 1.5 29वा मंत्र ऋषिका विश्वारा यांचा आहे. 1.10 45 व मंत्र दृष्टा इंद्राणी यांचा आहे. 1.10 159 व मंत्र ऋषिका अपाला यांचा आहे. तसेच सूर्या नावाची देखील एक ब्रह्मवादिनी ऋषिका होती. अगस्त्य ऋषी पत्नी लोपामुद्रा सती यांनी देखील आपल्या पतीबरोबर सुक्तांचे दर्शन केले होते. या वैदिक काळातील स्त्रियांनी यज्ञोपवीत संस्कार केले होते. त्या वेद उपनिषद जाणत होत्या. शास्त्रोक्त संध्या वंदनादी विधी करून त्या त्या देवता प्रसन्न करून घेतल्या होत्या. जेव्हा हवे तेव्हा या स्त्रिया हव्या त्या देवतांना आवाहन करीत आणि देवता देखील क्षणाचाही विलंब न करता त्यांच्या सेवेत तत्पर असत. एवढा अधिकार त्यांनी मिळवला होता. वेदकाळातील अदिती, उषा, इंद्राणी, इला, सिनीवाली, प्रश्नी या सुप्रसिद्ध देवश्री, ब्रह्मश्री ऋषिका होत्या. यात अदिती या नावाचा उल्लेख सर्वाधिक झालेला आहे. या साऱ्या सर्वशक्तिमती, विश्वहितैषिणी तथा मंगलकारिणी देवी मानल्या गेल्या. यांच्याशिवाय दिती, सीता, सूर्या, वाक, सरस्वती यांचे देखील स्तवन होते. निष्कर्ष, जर आजच्या काळात या अधिकारापर्यंत पोचण्याची क्षमता आणि शास्त्रसंमत विधिवत ज्ञानपिपासा असलेल्या अधिकारी स्त्रियांनी वेदशास्त्र अध्ययन करण्यास, गुरुचरित्र वाचण्यास, सप्तशती वाचण्यास काहीच हरकत नाही. जर स्त्रियांची रजोनिवृत्ती झाली असेल तर विटाळ होत नसल्यामुळे त्याही पारायण करू शकतात. धन्यवाद.